Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
संकल्प ते सिद्धी कार्यक्रम अंतर्गत Modi at the rate eleven अभियाना अंतर्गत नऊ ते पंचवीस जूनपर्यंत सप्ताहाचे आयोजन. नागरी सुविधा केंद्राचे विधानसभा चारचे प्रभारी अजय वसावे यांच्या हस्ते उद्घाटन. सप्ताहाबद्दल दिली माहिती. नवापूर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात संकल्प ते सिद्धी कार्यक्रम अंतर्गत Modi at the rate eleven अभियानाअंतर्गत नऊ ते पंचवीस जून पर्यंत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यामार्फत देशभरात भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेल्या कामाची उजळणी तसेच याबाबत ज्या लोकांपर्यंत योजनेची माहिती व समाजाचा अंतिम व्यक्तीपर्यंत माहिती पोहोचविणे या हेतूने संकल्प ते सिद्धी अभियान केंद्रापासून ते बूथपर्यंत पोहोचविणे हा मूळ हेतू आहे. त्या अंतर्गत आज नवापूर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनेची माहिती व नोंदणी करण्याकरिता नागरी सुविधा केंद्राचे उद्घाटन विधानसभा चारचे प्रभारी अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री एजाज शेख, सोशल मीडिया प्रदेश सदस्य निलेश प्रजापत, नवापूर शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, विसरवाडी मंडळ अध्यक्ष दिलीप वळवी, अल्पसंख्याक प्रदेश सचिव जाकीर पठाण, घनश्याम परमार, पवन दांडवेकर, अजय गावित, मनीष चौधरी, अनिल वळवी, दुर्गाताई वसावे, माजी नगरसेविका सुनीता वसावे, ज्योत्स्ना गावित, रामचंद्र मिस्त्री, जगदीश जयस्वाल, निलेश देसाई, राजभाई सोनी, आनंद चव्हाण, कांतीलाल गावित, सोनू गावित सह पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना सप्ताहाबद्दल माहिती देण्यात आली.
पार्टी नवापूर तालुका व शहराच्या वतीने नागरिक सुविधा केंद्राचे उद्घाटन आमचे विधानसभेचे प्रभारी अजय भाऊ वसावे यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. या नागरिक सुविधा केंद्राच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी या तालुक्यातील व शहरातील तमाम जनतेच्या विविध योजनेचे फॉर्म भरण्यापासून, दाखले काढण्यापासून सर्व योजनेचे माहिती आणि या माध्यमातून शहराच्या ज्या गरीब जे बिचारे ज्यांना काही आजार वगैरे आहेत त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा सर्व पत्रव्यवहार, तसेच आरोग्याविषयी जे काही विषय जनतेचे असतील त्याबाबत या नागरिक सुविधा केंद्राच्या माध्यमातून आम्ही पुढं सुरू ठेवणार आहोत. आणि जास्तीत जास्त लोकांना आमचं आव्हान आहे या नवापूर शहरातल्या आणि तालुक्याच्या का बुवा या सेतू केंद्रात अल्प दराने आम्ही सर्व जे जेणेकरून लोकांचे आर्थिक पिळवणूक होणार नाही यासाठी आम्ही कमी अल्प दरामध्ये या ठिकाणी आम्ही लोकांना सुविधा उपलब्ध करून देऊ. तरी जनतेना सर्वांना विनंती आहे का त्यांनी या ठिकाणी येऊन या आपल्या कामांचा जो कामं आहेत, योजनेचे फॉर्म वगैरे आहेत, ते आमच्या कार्यालयातनं भरून घ्यावे अशी सर्वांना विनंती आहे.
राबवण्यात असतात येत असतात. लाभार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्यामुळे सेतू केंद्राकडनं त्यांची पिळवणूक होत असते. म्हणून कमी दरात, अल्प दरात, शासकीय दरात या सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात येणार.